Hello, good morning. आज खूप दिवसांनी मी ब्लॉग करते आहे आणि मध्यंतरी काही काळामध्ये काही इतकी कामं आणि इतकं बिझी व्हायला होतं की काही करायला जमलंच नाही आहे. तर आज म्हटलं सुरुवात करूयात आणि तुम्हाला दाखवते बाग कशी फुलली आहे. हे जास्वंद आहे, हा पण जास्वंद आहे. कलर वेगळे वेगळे आहेत. आणि इथे गुलाबाला किती सुंदर फूल आलंय, एकदम टप्पोर लाल असं मस्त फूल आलंय. इथे एक छोटी कळी आली आहे, ती आता उद्या उमलेल. इथे पण कळ्या आल्यात भरपूर. सदाफुलीला छान फुलं आली आहेत, वर्षभर उमलतात. तर हे शोचं झाड आहे. आणि व्ह्यू बघा काय सुंदर दिसतोय बाहेर. मागच्या आठवड्यात भरपूर पाऊस होता, आता जरा पाऊस उघडलाय तर बरं वाटतंय जरा. पावसाने फार दाणादाण उडवली होती अगदी. जरा निघालोय वारीवनला. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलंच असेल की आमचा तिथे व्हिला आहे आणि त्या व्हिलाचा तुम्ही एक व्लॉग केला होता स्वतंत्र असा. तर त्या व्हिलाला चाललोय आम्ही आता. जरा काही थोडीफार कामं आहेत आणि ती कामं करून घ्यायची आहेत म्हणून निघालोय. तर चला मी तिथलं पण दाखवते तुम्हाला आता काय काय कशी झाडं वगैरे आली आहेत तिथे, अजून काय काय झालं आहे तिथे डेव्हलपमेंट. तर चला निघूयात. मध्ये वाटेमध्ये आम्ही ह्या दुकानात आलोय जिथे छान मस्त कुंड्या आहेत, कलरफुल आणि प्रत्येक वेगवेगळ्या साईजच्या कुंड्या आहेत.
या आपण लास्ट टाइम.
इथून आम्ही भरपूर घेतल्या होत्या लास्ट टाइम, आता म्हटलं अजून थोड्या घ्यायच्यात म्हणून आलो इकडे.
हो,
कुठल्या घ्यायच्यात म्हणालास तू?
हे बघ, या हे दाख, या हे कलरफुल आहे.
नाही त्या पाहे त्या घेतल्यात ना आपण, ह्या छोट्या घ्यायच्या होत्या ना, घेऊया.
हे आणि मग हा या वाल्या घ्यायच्या, या कमी पडत आहेत व्हाईट.
नाही व्हाईट का? व्हाईट आहेत आपल्याकडे खरं तर.
हा, यातला आतला साईज. हम्म. हम्म. हो, ते
एक स्टँड पण घेतलंय आम्ही कुंड्या ठेवण्याचं, ते आता गाडीत ठेवतोय.
हा, पलटून टाका. थांबा, मी तिकडून हे करतो.
हे नको नको, हा म्हणून हा
आम्हाला ज्या पाहिजे होत्या त्या कलरफुल कुंड्या मिळाल्याच नाहीत, स्टॉकमध्ये नाही आहेत त्या, पुढच्या आठवड्यात येतील. म्हटलं पुढच्या आठवड्यात घेऊन, हो ऑर्डर दिली आहे, पुढच्या आठवड्यात मिळतील त्या.
ऑर्डर दिली ना त्याची, त्याला त्यांनी ऑर्डर ऑर्डर घेतली आता त्याची. हम्म.
तोपर्यंत एक स्टँड घेतलं, छोट्या दोन कुंड्या घेतल्यात. वाटेत ही सगळी भात शेती आहे आणि केवढी छान आली आहे. हे बघ इकडे दोन्ही साईडला आहे. मी आता एका साईडची दाखवते, त्या साईडची पण दाखवते. या साईडला जास्त आली नाही. हा हे हे काय, हे वेगळं आहे काहीतरी.
नाही तेवढीच आहे. ही वेगळी नारळाची आणि भाज्या आहेत या सगळ्या.
हे नाही, हे उंच वाढलेलं काय?
हे माहित नाही.
साधारण एक तास लागतो आमच्या घरापासून, त्यामुळे काही जास्त लांब नाही वाटत. घरी पोचलो आम्ही आणि छान राहिलंय घर. बऱ्याच दिवसांनी आलो आम्ही, जवळजवळ एक महिन्यानी आलो. झाड नुसतं वाढतंय पपईचं मस्तपैकी. केळीचं पण झाड एकदम उंच झालंय, अगदी घनदाट झालेली आहेत झाडी, एकदम मस्त वाढली आहेत. इकडे हा गवती चहा आहे, भरपूर आल्यात पपया, मोठ्या आहेत चार एक आणि बाकी छोटे छोटे अगदी आलेले आहेत.
कटिंग वगैरे केलंय बरं का छान त्यांनी, व्यवस्थित आहे.
हो, यांनी केलंय आता यावेळेस.
मागे लॉनचंही केलंय, एंट्रन्सच्या लॉनचंही लावलं.
हो हम्म सोनटक्का कळी आली आहे, पण हे फुल आता वाळलंय जरा. इकडे आले छान सोनटक्क्याची फुलं.
आलो आम्ही इकडे की पहिले आम्ही बागेतच येतो झाडं बघायला, की झाडं किती वाढली आहेत, काय कशी झाली आहेत. त्यामुळे तीच आमची एक फेरफटका आधी बाहेरच असतो. कपडे वगैरे बदलून आम्ही जरा फ्रेश झाले आणि थोडीशी टेबल वगैरे पुसून घेतला, डायनिंग टेबल आणि काय काय अजून थोडंफार काहीतरी इकडची कामं केली. आणि आता तोपर्यंत झाली जेवणाची वेळ. तर आम्ही ना मोस्टली म्हणजे तिकडूनच मी स्वयंपाक सगळा करून घेऊन येते आणि पोळी भाजी वगैरे असं, त्यामुळे ते बरं पडतं. आणि इकडे येऊन म्हणजे बाहेरचं अवॉइड होतं म्हणजे खाणं, आणि आपलं घरचं जेवण मिळतं आपल्याला जेवायला आणि तेच बरं पडतं. इथे मिळतं झोमॅटो वगैरे सगळी डिलिव्हरी येते, पण शक्यतो घरचं खावं म्हणून मग मी सगळं घेऊन येते. आणि बुंदी रायत्यासाठी मी दही, त्याच्यामध्ये सगळं मीठ, जिरेपूड आणि थोडीशी साखर असं घालून आणले आणि ही बुंदी. तर मी आता हे सगळं मिक्स करून बुंदी रायता बनवणार आहे. असे हे मी बॉइल्ड एग आणलेत, म्हटलं जेवताना एक एक अंडं खावं, असं हे अंडी बॉईल करून आणली आहेत. तर आजच्या जेवणात मी घेऊन आली आहे पोळी, गवार बटाट्याची भाजी, बुंदी रायता आणि एक अंड. तर आता बसतो आम्ही जेवायला दोघेही. या हो. जेवूयात आता. थोडा आतमध्ये फिरायला बाहेर पडलो आम्ही आणि सकाळी ऊन पडलं होतं आणि आता सडनली पावसाळी हवा झाली आहे. आणि हे बघा डोंगराच्या इथे ढग खाली आलेत एकदम आणि थोडंसं अगदी भुरभुर पाऊस येतोय, एवढा मोठा नाही येते पण थोडासा येतोय पाऊस. तर म्हटलं एक चक्कर मारून यावी. हे सोसायटीचं ॲम्फी थिएटर आहे, हे स्टेज आहे इथे आणि इकडे असं बसण्यासाठी अशा पारे पायऱ्या केलेल्या आहेत.
मस्त थंडगार हवा सुटली एकदम.
हम्म.
सकाळी आम्ही निघालो तेव्हा ऊन होतं आणि मी म्हटलं पाऊस आता उघडलाय, पण कसलं काय, परत ढग आले आणि एकदम पाऊस अजून तरी एवढा आला नाहीये, पण ढग खूप आलेत.
हो, पण कधी येईल.
हो, कधीही येऊ शकते.
हम्म, खाली केवढ्या खाली आहे.
काय थेंब थेंब येतोच आहे, थेंब थेंब येतोच आहे.
हो, छत्र्या आणलेल्या आहेत दोन, त्यामुळे.
<laughs> आता इकडे ओढा आहे समोर, तो बघायला जाऊयात आपण, बघूया.
आवाज येतोय बघ पाण्याचा छान.
हा, त्याला बहुतेक भरपूर पाणी असेल कारण पाऊस खूप झालाय ना.
हो
हा ओढा आहे, याला भरपूर पाणी आलंय. ही एक छोटी बाग आहे इथे आणि खूप छान झाडं वगैरे लावली आहेत आणि बसायला इथे छान असे छोटेसे असे कॅनोपी म्हणावं का काय असं केलेलं आहे यांनी इकडे. बसा तुम्ही पण, चालून चालून दमले.
हो, बॅटरी लो झाली आहे तुझी मोबाईलची.
बंद कर ना मग. इथे ही मुलांसाठी छोटी बाग आहे, झोके, घसरगुंडी असं त्यांनी आपलं केलेलं आहे इथे. मुलं खेळतायत आणि इथे थोडा अंधार पडायला लागला आणि हे सगळे सोलर लाईट्स लागलेत, असे छान दिसत आहेत एकदम रस्त्यावर. ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. फिरून आलो, दिवा लावला देवापुढे आणि आता म्हटलं थोडंसं काहीतरी खाऊयात. ते आहे चकली आणि भडंग. चला निघूयात आता आपण. चला निघालो आम्ही आता.
आता let's go.
आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ बघायला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.